मित्रांनो, व्हिडिओ नंबर दोनशे ऐंशी. चला तर सुरू करून पाहूया आजचा काय विषय आहे ते समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, भारतातील अकरा आलिशान मॉल्स काय ते बघूया. तुम्हाला नवनवे कपडे, वस्तू खरेदी करायला आवडते? तुम्हाला मॉलमध्ये नव्या फॅशनचे कपडे पाहणे, स्वादिष्ट चटपटीत खायला मजा येते? चला तर मग भारतातील टॉप अकरा मॉलची आपण सफर करूया. Very good. पहिला mall Jio world plaza Mumbai. Jio world plaza plaza Mumbai हा मॉल भारतातील सर्वात विस्तृत लक्झरी मॉल आहे, ज्याचे मालक मुकेश अंबानी आहेत. मुंबईच्या प्रसिद्ध बांद्रा कुर्ला संकुलात हा मॉल असून एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी तो सुरू झाला. हा मॉल असू अजून सर्वोत्तम मॉल व्हायचा आहे. सध्या इथे व्ही आय पी कॉन्सिअर्ज, लग्न समारंभ व्यवस्था, पोर्ट सेवा व लक्झरी ब्रँडची विस्तृत मालिका उपलब्ध आहे. सात लाख पन्नास हजार स्क्वेअर फूट एरियात हा मॉल पसरला असून इथे विश्वविख्यात सहासष्ट ब्रँडच्या वस्तू ठेवण्यात आल्या आहेत. यामध्ये Louis Vuitton, Gucci, Burberry, Valentino, Dior, Balenciaga, Rolex आणि बोटेगा अशा प्रकारचे ब्रँड ठेवलेले आहेत. दुसरा mall Phoenix market city Pune. भारतातील सर्वात मोठ्या मॉलपैकी हा एक मॉल आहे, जिथे खरेदी करण्याचा आनंद वेगळाच आहे. पुणेकर तरुण तरुणींचा या मॉलला नेहमीच पसंती असते. Very good. Boneta, Cartier इत्यादी कंपन्यांचा माल ठेवण्यात आलेला आहे. मॉल नंबर तीन, Lulu international shopping mall Kochi. Lulu international shopping mall Kochi हा भारतातील सर्वात मोठ्या मॉलपैकी आहे. दोन हजार पंचवीस दोनशे पंचवीस आउटलेट असलेला हा चार मजली मॉल सत्तावीस एकरामध्ये विस्तारलेला आहे. बापरे! या मॉलमध्ये शंभरपेक्षा अधिक ब्रँडचा माल प्रदर्शित करण्यात आलेला आहे. Very good. चौथा mall D L F mall India Noida. Noida Noida उत्तर उत्तर प्रदेशातील एक गज गजबजलेले शहर आहे. गेल्या दशकात या शहराने बरीच प्रगती केली आहे. या शहरातील हा मॉल सर्वात मोठ्या मॉलपैकी एक आहे.
Select city walk, Navi Delhi. Select city walk, Navi Delhi हा भारतातील मोठ्या मॉलच्या सूचीतील दुसरा मॉल आहे. वन पॉईंट थ्री मिलियन चौरस फुटात पसरलेल्या या मॉलमध्ये अनेक movie theatres, fine dining hall आणि रेस्टॉरंट आहे. Very good. सहावा मॉल एलेंट मॉल, चंदीगड. एलेंट mall one point fifteen million चौरस फुटामध्ये विस्तारित आहे. चार मजले आणि दोन बेसमेंट असलेल्या या मॉलमध्ये दोनशेपेक्षा अधिक आउटलेट, आठ स्क्रीन थिएटर आहेत. सातवा mall Phoenix market city, Mumbai. सातवा mall Phoenix market city, Mumbai. Phoenix market city mall मुंबईमध्ये कुर्ला येथे आहे. फिनिक्स मिल्स कंपनीचे तो डेव्हलप डेव्हलप केला आहे. हा mall one point fourteen million square foot जागेत असून इथे देशी विदेशी तीनशे अकरा शॉप्स आहेत. Very good. Fun Republic mall, Lucknow. Fun Republic, लखनौच्या भारतीनगरमध्ये fun Republican mall नावाचा मोठा मॉल आहे. लखनौमध्ये भारतीनगरमध्ये फन रिपब्लिक मॉल नावाचा मोठा मॉल आहे. हा मॉल झी कंपनीद्वारा स्थापित केलेला आहे. हा मॉल नऊ नऊ लाख सत्तर हजार चौरस फूट एरियात असून या भारतातील पाचवा सर्वात मोठा मॉल आहे. Very good. World Trade Park, Jaipur. Jaipur येथील वर्ल्ड ट्रेड पार्क मॉल भारतातील सर्वात मोठ्या मॉल्सपैकी एक आहे. याच्या छतावर पिक्चर प्रोजेक्टर टेक्नॉलॉजीचा वापर केला आहे. हा मॉल खरेदीचा चांगला आनंद देण्यासाठी प्रसिद्ध आहे. Very good. दहावा मॉल मंत्री मंत्री स्क्वेअर मॉल, बँगलोर. मंत्री स्क्वेअर मॉल मंत्री डेव्हलपरद्वारा दोन हजार दहामध्ये हा मॉल बनवण्यात आला. हा सर्वात मोठ्या मॉलपैकी हा एक असून मेट्रो कनेक्टिव्हिटी असलेला भारतातील एकमेव मॉल आहे. Very good. मेट्रोची connectivity. Orion mall, Bangalore. Orion mall, Bangalore. आता काय बघूया, अकरावा मॉल बघूया काय ते. बँगलोरला भेट देणाऱ्याने या मॉलला भेट दिली पाहिजे. हा भारतातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक आहे. हाय एंड तसेच मल्टिप्लेक्स थिएटर्स आणि आंतरराष्ट्रीय brands, food court, indoor theme park या ठिकाणी आहे.
आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.